श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. येत्या तेवीस एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा आणि या चैत्र पौर्णिमेला आपण हनुमान जयंती ही साजरी करणार आहोत. चैत्र महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ महिना मानला जातो. या चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्र देखील साजरी केलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंतीही आहे आणि वर्षातून एकदा आपण हनुमान जयंती हा चैत्र महिन्याच्या दिवशी साजरी करत असतो. या दिवशी हनुमानाच्या पूजेसोबतच काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा उपाय चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर आईने मुलांसाठी हा उपाय केला तर मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, हट्टीपणा हा नष्ट होऊन अभ्यासात व नोकरीत, व्यवसायात, प्रत्येक क्षेत्रात त्याची प्रगती होईल आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छाही पूर्ण होतील. असाही एक उपाय आहे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चैत्र पौर्णिमा ती खूप महत्त्वाची तिथी मानली जाते आणि आपण प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचीही पूजा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही उपाय करत असतो. आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी काही उपाय या दिवशी केले जातात आणि म्हणूनच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने करायचा आहे. बघा, तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते ना, त्या पौर्णिमेला जर आईने आपल्या मुलांसाठी व्रत केलं तर मुलांना कुठलाही आजार लवकर होत नाही, मुलं लवकर आजारही पडत नाहीत, मुलांना कुठलेही नजरदोष लागत नाहीत आणि यामुळे मुलांचा हट्टीपणा देखील कमी होतो. यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला म्हणजे आईने आपल्या मुलांसाठी व्रत करायला सुरुवात करायची आहे. परंतु आता सर्वांनाच प्रत्येक पौर्णिमेला व्रत करणे शक्य होत नाही, म्हणून तुम्ही परवा आलेल्या या चैत्र पौर्णिमेला हे नक्की व्रत करा. या दिवशी व्रताला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही व्रत केलं तर तुमच्या मुलांच्या प्रगतीसोबतच तुम्हाला सुद्धा अखंड सौभाग्य प्राप्त होईल. तुमच्या मनातील देखील सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर भगवान हनुमान आणि माता लक्ष्मीचीही कृपा तुमच्यावरती सदैव राहील. यामुळे आवर्जून तुम्हाला या दिवशी व्रत करायचं आहे आणि या व्रतासोबतच एक उपायही करायचा आहे. हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठीही, लहान असू द्या किंवा मोठे असू द्या, सर्वांसाठी हा उपाय करायचा आहे. ती सतत हट्टीपणा करत असतील, खूप राग येत असाल किंवा अगदी त्यांचे एखादी गोष्ट बोलली तर त्यांना खूप लवकर राग येतो, मुलांच्या विषयात सतत काही ना काही अडचणी येत असतील, मोठी मुलं असतात त्यांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल, शिक्षणात प्रगती होत नसेल किंवा नोकरीमध्ये त्यांना यशच मिळत नसेल किंवा भरपूर शिकलेले आहेत परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांना प्रमोशन मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली यांचा विवाह जमत नाही, यासारख्या सर्व अडचणी मुलांच्या दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आणि हा उपाय फक्त आपण पौर्णिमेलाच करू शकतो, इतर दिवशी हा उपाय करताही येत नाही. पौर्णिमा आहे यामुळेच हा उपाय नक्की करा. आता उपाय कधी करायचा तर तुम्ही हा उपाय सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत देखील करू शकता. बारा नंतर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. नंतर पुन्हा सायंकाळी सहा नंतर ते रात्री नऊ वाजेपर्यंत देखील हा उपाय तुम्ही करू शकता. ज्या स्त्रियांना सकाळी वेळ आहे त्यांनी हा उपाय सकाळीच करायचा आहे, करण्याचा प्रयत्न करा. ज्या स्त्रियांना हा उपाय सकाळी करणे शक्य झाले नाही त्यांनी सायंकाळी सहा ते नऊ या दरम्यान देखील करू शकता. आता हा उपाय कसा करायचा आहे तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. अगदी मूठभर तांदळाने तुम्हाला हा भात शिजवायचा आहे. यामध्ये थोडे खडे मीठ सुद्धा टाकायचे आहे. आणि यानंतर हा भात शिजवल्यानंतर तुम्हाला एका पिंपळाचं पान घ्यायचं आहे किंवा औदुंबराचे घेतले तरीही चालेल. पिंपळाचे औदुंबराचे जर नाही मिळाले तर तुम्ही वडाचे पान घेतले तरीही चालेल. ह्या तिन्ही पानापैकी तुम्हाला कोणतेही एक पान तुम्हाला घ्यायचे आहे व त्या पानावरती तुम्हाला शिजवलेला भात जो आहे तो त्या पानावरती काढायचा आहे. अगदी थोडासा मुठभर भात तुम्हाला त्यावरती काढायचा आहे. त्यानंतर या भातावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. यानंतर थोडासा सिंदूर टाकायचा आहे. दोन लवंगाही घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला त्या भातावरती ठेवायच्या आहेत. आणि यानंतर फुलवात घ्यायची आहे किंवा दुहेरी वात घेतली तरीही चालेल, पण फुलवात घेतली तरीही चालेल. फुलवात आहे म्हणून तुम्ही तूप घ्यायचे नाही, याला मात्र तेलच तुम्हाला घ्यायचे आहे आणि तेलामध्येच बुडवायचे आहे, कारण की जेव्हा आपण उतारा करत असतो तेव्हा आपण तूप हे घेत नाही. उतारा करण्यासाठी तुम्हाला कोणतेही तेलच घ्यायचे आहे आणि ते कोणत्याही प्रकारचे असले तरीही चालेल. तिळाचे घ्या, मोहरीचे घ्या किंवा आपले जे गोडे तेल खाण्याचे जे आपण तेल वापरतो ते तेल घेतलेही तरी चालेल. फक्त तुम्हाला तूप हे घ्यायचं नाही, कारण की तूप हा आपण शुद्ध तूप, गाईचे तूप जेव्हा चांगली कुठली गोष्ट करणार असेल ना त्यावेळेस तुपाचा आपण उपयोग करत असतो. मात्र जेव्हा आपण एखादा उतारा टाकणार आहे किंवा तुमच्या मुलांवरची जी इडापिडा बाहेर टाकून देणार आहे त्यावेळेस तूप हे पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. यानंतर तुम्हाला त्या वाती त्या भातावरती ठेवून प्रज्वलित करायच्या आहेत आणि यानंतर मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे. शक्यतो तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसवता आलं तर अतिशय उत्तम, नाही जमलं तर देवघराच्या समोर बसवायला तर तुम्ही दक्षिणेकडे मुलांचं तोंड येणार नाही याची काळजी घेऊन तुम्ही इतर कुठल्याही दिशेला मुलांना बसवू शकता.
आणि बसवताना आसनावरतीच मुलांना बसवायचं आहे, खाली बसवायचं नाही. आणि यानंतर ते पान जे आहे ते तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे. जर का तुम्हाला एका हातात घेणे शक्य नसेल तर तुम्ही दोन्ही हात त्याला लावू शकता. दोन्ही हातामध्ये ते पान तुम्हाला पूर्णपणे घ्यायचं आहे. यानंतर मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत सात वेळा उतरवायचे आहे. उतरवताना तुम्हाला कुणाशीही बोलायचं नाही. मनातल्या मनात मुलांना येणाऱ्यांची, जाणाऱ्यांची, आईची, वडिलांची, शेजाऱ्यांची, पाजाऱ्यांची, आलेल्यांची, गेलेल्यांची किंवा तुमच्या जे शेजारील कोण लोक असतील, मित्रांची, मैत्रिणींची, जे तुम्हाला जे तुमच्या मनामध्ये येईल ना त्या सर्वांची नावं घेऊन आई, वडील, सासू, सासरे, दीर, जाऊ सर्वांची नावं तुम्हाला घ्यायची आहेत व तो उतारा त्याच्यावरून सात वेळा वर डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला तो उतरवायचा आहे. हा उतारा तुम्ही उतरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल त्या चौकामध्ये तुम्हाला ठेवून यायचं आहे. जर तुम्हाला चौकात ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही तो उतारा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही ठेवू शकता. फक्त पक्ष्यांनी किंवा कावळ्यांनीच खाल्ला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे. फक्त हा उतारा तुम्ही केल्यानंतर त्यावरती ज्या प्रज्वलित वाती आहेत त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. त्या तोंडाने फुंकर मारायची नाही, कारण त्या ज्या प्रज्वलित वाती आहेत त्या फुकून द्यायच्या नाहीत. त्या स्वतः मनाने विझल्या तर चालेल, मात्र स्वतः त्या स्वतः फुंकून त्या विझवायच्या नाहीत. त्या तुम्हाला साईडला काढून ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला ते भात जो आहे तो तुम्हाला पानावर जसा ठेवलेला आहे तो तुम्हाला एखाद्या, जर तुम्हाला चौकामध्ये ठेवणे शक्य नसेल, घराच्या आजूबाजूलाही ठेवणे शक्य नसेल तर टेरेसवरती किंवा तुम्ही जो घराची गच्ची म्हणतो ना त्यावरती जरी ठेवला तरी चालेल, कारण की वर गच्चीवरती कावळे, चिमण्या कोणी पण येऊन ते खाऊन घेऊन जाऊ शकतात. उतारा मुलांसाठी केला तर मुलांना कितीही प्रखर दोष लागलेला असेल, कुणाचीही नजर लागलेली असेल तर ती निघून जाते. आपल्या मुलांना बाहेरच्या लोकांपेक्षा नजर ही आपल्या घरातल्या आई-वडिलांचीच लागत असते, कारण की एखाद्या लहान मुलाने थोडे गुण केले की लगेच आई म्हणते, अरे माझ्या आज बाळाने खूप छान केले. आणि एखादी गोष्ट जर ती जास्त खात असेल, आवडीनं खात असेल तर आपल्याच तोंडातून जातं, म्हणजे वडिलांना सांगतो, आजीला सांगतो, आजोबांना सांगतो, आज मुलाने हा पदार्थ खूप आवडीनं खाल्ला. म्हणजे लहान मुलांना जास्तीत जास्त ही नजर घरात आई वडिलांचीच जास्त लागत असते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की आवर्जून तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. उद्याच्या पौर्णिमेला करणे तर खूप महत्त्वाचेच आहे, पण प्रत्येक पौर्णिमेला केले तर खूप तुमच्या मुलासाठी फायदेशीर व तुमच्या मुलासाठी प्रगतिशील ठरणार आहे. आता जर घरात दोन मुलं असेल तर मग हा उतारा कसा करायचा, तर तुम्ही एकच उतारा दोन मुलांवरून सुद्धा उतरवू शकता, काहीही हरकत नाही. वेगळा तुम्हाला उतारा बनवायची गरजही नाही आणि तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही वेगळा देखील उतारा करू शकता. आता तुमचं मुले बाहेर गावी शिकायला असेल तर तेव्हा काय करायचं, तर मुलाचा फोटो समोर ठेवायचा व त्या फोटोवर समोरून त्याच्यावरून सात वेळा तो उतारा उतरून तो तुम्हाला जसा मी पहिल्यांदा सांगितलं नाही सात वेळा उतरून जे इडापिडा काय म्हणायचे आहे तुमची आईची, वडिलांची, शेजाऱ्या पाजाऱ्यांची सर्व काही ते बोलून तो उतारा तुम्हाला चौकात ठेवायचा आहे. चौकात शक्य नसेल तर टेरेसवरतीही तुम्ही हा उतारा ठेवू शकता. त्या प्र तर अशा प्रकारे तुम्हाला उद म्हणजे उद्या म्हणजे परवा दिवशी येणाऱ्या चैत्र पौर्णिमे दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला केलेला अतिउत्तम आहे, पण उद्याच्या येणाऱ्या चैत्र पौर्णिमेला हा उत्तम नक्की आवर्जून आईने आपल्या मुलासाठी करायचा आहे. जर आईला विटाळ असेल म्हणजे मासिक पाळी आली असेल तर आईने हा उपाय करायचा नाही. जर ह्यावेळेस आईच्या ऐवजी आजी असेल किंवा घरातील बहीण मोठी असेल किंवा वडील असतील, ह्या वडिलांनी हा उपाय करायचा आहे. मासिक धर्मामध्ये आईने मात्र हा उपाय करायचा नाही. अशा प्रकारे तुम्ही आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय नक्की करू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.